किती मस्त दिसत आहे ना हे डेलिशियस स्मोकी चिकन तंदूरी. हे मी बनवलं आहे घरच्या घरी. तुम्ही पण इझिली नक्कीच ट्राय करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हाय, आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम perfect restaurant style tandoori chicken कसं तयार करायचं. जरी तुमच्याकडे air fryer, ओव्हन किंवा ग्रिल पॅन वगैरे नसेल तरीही तुम्ही फक्त फ्राय पॅन वापरून हे चिकन नक्कीच तयार करू शकता. तर खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, नक्की ट्राय करून बघा. एकदम परफेक्ट हॉटेलसारखं हे बनणार आहे आणि तेही smoky tandoori chicken. YouTube Marathi रेसिपीजवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर जाऊन बघा, अजूनही खूप छान छान इंटरेस्टिंग रेसिपीज अवेलेबल आहेत. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा. तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत व्हिडिओ नक्की शेअर करा आणि ही रेसिपी नंतर ट्राय करण्यासाठी व्हिडिओ नक्की सेव्ह करून ठेवा. चला तर मग पटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया.
मी इथे घेतलेलं आहे साधारणपणे 150 ग्रॅम चिकन. प्रॉपरली असे तंदुरीचे पीसेस मला नाही मिळाले आहेत, पण जे अवेलेबल असतील ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर अशा प्रकारे ह्याला चिरा पाडून घ्यायच्या आहेत. हे बघा, असे उभे स्लिट मारून घ्यायचे आहेत, जसे तुम्हाला जमतील तसे. असं काही स्पेसिफिक मेथड नाही आहे, पण या चिरा जितक्या असा खोल तुम्ही करू शकाल ना तेवढा तो मसाला चांगला आतपर्यंत लागतो आणि चिकन चविष्ट बनतं. चला तर मग चिरा करून घेतलेला आहेत. आता मी तयार करत आहे मसाला. तो मी वेगळ्या बाउलमध्ये करून घेणार आहे आणि नंतर त्याच्यामध्ये चिकन मिक्स करणार आहे. तर 2 ते 3 चमचे मी तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये मी घालत आहे आलं मिरची लसणाची पेस्ट. 1 मिनिटाचा व्हिडिओ माझा शूट नाही झाला आहे, पण त्यामध्ये मी घातलेलं आहे हळद, तिखट, धने जिरे पावडर. त्यानंतर मी याच्यामध्ये घातलेलं आहे रेड चिली सॉस. मग यानंतर आपण घालूया सोया सॉस. मसाल्यांची क्वांटिटी आणि अजून काही तुम्हाला मसाले ॲड करायचे असेल तर ते तुम्ही करू शकता, पण तंदुरी फ्लेवरसाठी दही खूप कंपल्सरी आहे. 4 चमचे मी दही घातलेलं आहे याच्यामध्ये. जर तुमच्याकडे चक्का अवेलेबल असेल ना, हंग कट ज्याला म्हणतात, तर उत्तम. पण जर नॉर्मल दही अवेलेबल असेल, आपण त्याच्यामध्ये घालायचं आहे 2 चमचा बेसन. त्यामुळे हा मसाला असा दाटसर होतो आणि चिकनला व्यवस्थित लागतो. रोस्ट केल्यानंतरही त्याचं टेक्स्चर खूप परफेक्ट येतं म्हणून. त्यानंतर तंदुरी फ्लेवरसाठी आपल्याला याच्यामध्ये कसुरी मेथी खूप असेन्शियल आहे, गरम मसाला असेन्शियल आहे आणि चाट मसाला असेन्शियल आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जे स्पायसेस आवडत असतील ते तुम्ही ह्याच्यामध्ये वापरू शकता. मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे, भरपूर कोथिंबीर घातलेली आहे, कसुरी मेथी घातलेली आहे, गरम मसालाही थोडा घातलेला आहे. आणि मी माझ्या 5 वर्षाच्या मुलीसाठी बनवते आहे, त्यामुळे मी खूप स्पायसी केलेलं नाही आहे, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करूच शकता. चला तर मग मसाला तयार आहे बनवून. आता याच्यामध्ये आपण चिकन पीसेस घालायचे आहेत आणि सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने चोळून चोळून छान मिक्स करून घ्यायचे आहेत, जेणेकरून चिकनच्या आतपर्यंत मसाला व्यवस्थित स्प्रेड होईल.
अशा पद्धतीने मसाला लावलेलं जे चिकन आहे ना ते तुम्ही ओव्हरनाईटही फ्रीजमध्ये ठेवू शकता जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी करायचं असेल तर. याने काय हेल्प होते ना, तुमच्या घरी जर पार्टी आहे किंवा गेस्ट येणार असेल किंवा कोणत्या इव्हेंट फंक्शनसाठी तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर ही खूप सोपी पद्धत आहे. पण तुम्ही आयत्या वेळा करत असाल तरीही काही हरकत नाही. मसाला लावून चिकन आपल्याला 10 ते 15 मिनटं साईडला ठेवायचं आहे, नंतर आपण त्याला रोस्ट करून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने मस्त सगळीकडे चोळून मी घेतलेला आहे, मसाला व्यवस्थित लागलेला आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर मी काय केलेलं आहे ना, माझ्याकडे हा कास्ट आयर्नचा तवा आहे, तो मी तापत ठेवला आहे आणि त्यावरती एक छोटासा नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. तुमच्याकडे जो पॅन अवेलेबल असेल शक्यतो नॉनस्टिक ट्राय करा. त्यानंतर मी याच्यावर थोडंसं बटर लावून घेत आहे. अजूनही 2 तवे पूर्णपणे तापलेले नाही आहेत, पण या स्टेजला आपण चिकनचे पीसेस याच्यामध्ये टाकू शकतो, ते शिजायला सुरुवात होतील. तर पहिल्या बॅचमध्ये आपल्याला काय करायचं आहे ना, पहिल्या बॅचमध्ये साधारणपणे मोठे मोठे जे चिकनचे पीसेस आहेत ना ते टाकून घ्यायचे आहेत, जेणेकरून तवा तापतोय त्याच्यासोबत चिकनही शिजत राहील. हे बघा, खूप गर्दी करायची नाही आहे आपल्याला, थोडे थोडे चिकनचे पीसेस टाकून ते शिजवून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने झाकून ठेवायचं आहे. साधारणपणे 10 ते 15 मिनटं लागतील एका साईडने हे शिजायला, तोपर्यंत त्याला अजिबात हलवायचं नाही आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर त्याला आपल्याला उलटवून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूनेही अगेन थोडं 8 ते 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. हे चिकनचे मोठे पीस आहेत त्यामुळे शिजायला थोडासा वेळ लागतो. हे बघा, अशा पद्धतीने परत एकदा आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता झाकायचं नाही आहे 10 मिनिटानंतर, आता थोडंसं ओपन ठेवून एक्स्ट्रा जे मॉइश्चर असतं ना ते बंद करून घ्यायचं आहे. आणि या स्टेजला तुम्ही बघू शकता असा छान गोल्डन क्रस्टही येतो चिकनवर आणि सगळा मसाला थोडासा करपल्यासारखा होतो आणि त्याचा फ्लेवर खूप छान लागतो. तर आता हे चिकनची बॅच आपली रेडी झालेली आहे, ती मी एका डिशमध्ये काढून घेते आहे. आणि आपण आता काय करायचं आहे, जे बाकीचे चिकन उरले होते ना, जे छोटे पीसेस आहेत ते आता आपल्याला तव्यावर टाकून सेम पद्धतीने आपल्याला रोस्ट करून घ्यायचे आहेत. हे छोटे छोटे पीसेस असल्यामुळे आणि तवाही आता छान तापलेला आहे त्यामुळे हे पटकन शिजतील, पण सेम प्रोसेस, फक्त 2-4 मिनटं कमी वेळ लागेल याला. आणि आता हे चिकन शिजताना आपल्याला काय करायचं आहे ना, शेजारच्या गॅसवर कोळसा गरम करायला ठेवायचा आहे. हा कोळसा आपल्याला स्मोकी फ्लेवर देण्यासाठी हेल्प करणार आहे. कसं ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नंतर दाखवतेच. कोळसा आपल्याला छान रेड हॉट करून घ्यायचा आहे. तर जोपर्यंत हे चिकन शिजतं आहे तोपर्यंत कोळसाही आपला तयार होतो, त्यामुळे आपला वेळही वाचतो. चला तर मग हे चिकन झालेलं आहे आणि कोळसाही छान असा रेड हॉट झालेला आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित असे निखारा झाला पाहिजे त्याचा, तरच त्याचा स्मोकी फ्लेवर छान येतो.
आता आपल्याला काय करायचं आहे, चिकन एका थाळीमध्ये मी घेतलेलं आहे, मध्ये एक छोटीशी स्टीलची वाटी ठेवली आहे. छोटी वाटी नसेल तर तुम्ही ॲल्युमिनियम फॉईलही वापरू शकता, पण प्लॅस्टिकची कोणती गोष्ट नाही वापरायची. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे साजूक तूप किंवा तुम्ही बटर किंवा तेलही वापरू शकता. आणि जसं याला स्मोक येईल लगेच याला झाकून ठेवायचं आहे आणि 10 ते 15 मिनटं हा स्मोक छान असा इन्कॉर्पोरेट झाला पाहिजे चिकनमध्ये.
में गया हूँ सच में भाई, यहाँ की सड़कें हैं तो काफी काफी, बट ये तुम्हारा भाई ड्राइविंग में एक्सपर्ट है। मैंने शायद से रेड लाइट तोड़ दी, बट कोई दिक्कत वाली बात नहीं।
Yummy!